बरं झालं बुवा खमके आहे म्हणून जमलं. कशा बशा पन्नास लाख नोंदी मिळाल्या कुणब्यांच्या. एवढ्या आटापाटा घेऊन सरळ सरळ दिलं का नाही? मग इकडे एवढं सरळ सरळ कसं काय? चार दिवसापासून पाहतोय सगळं मस्त पाहिजे तसं दिसून राहिलं, पण मनातली पाल चुकचुकली आणि विचार केला की बाबा वाल्मिक एवढा कुल कस काय? हातात बेड्या नाही, थोबाडावर काळं कापड नाही, डीएम एकदम एवढा रिलॅक्स कस काय? हा? सगळे नेते एकदम शांत, फडणवीसांचा हात दोन्ही धनंजयवर आहे, देशमुख आणि मुंडे, आणि वाल्मिकची बायको एवढी कॉन्फिडन्सली कस काय म्हणते की
सगळं खोट्या बातम्या, पूर्ण पूर्ण खोट्या बातम्या. आज तुम्ही आज आजच्या कोर्टामध्ये जे न्यायाधीशांनी जो मुद्दा मांडला तो मुद्दा दाखवला का टीव्हीला? किती चुकीचे मुद्दे दाखवले तुम्ही टीव्हीला. आज असं झालं, तसं झालं, हे झालं, ते झालं, हे काहीही झालेलं नाही. न्यायाधीशांना सबसेल समोरच्या लोकांना वॉर्निंग दिलेली की कुठल्या आधारावर तुम्ही ह्या गोष्टी करताय म्हणून. तो मला न्याय दिल्याशिवाय राहणार नाही आणि माझा माणूस हा बाहेर आल्याशिवाय राहणार नाही, एवढंच मला सांगायचं.
<laughs> आणि मग काल झाली निवृत्त न्यायमूर्ती एम एल tahaliyani यांची नियुक्ती. मीडिया लय फुगू फुगू सांगायली होती की असे आहे तसे आहे, वाल्मिकचं आता काही खरं नाही. बरं चांगलं आहे, बरं आहे. भावांनो एक गोष्ट क्लिअर करतो की हे सगळं करण्यामागं माझ्या मनात फडणवीसांबद्दल कुठलाही द्वेष नाही. उलट तेच न्याय करतील, ते आपल्या राज्याचे मुख्यमंत्री आहेत तथा गृहमंत्री सुद्धा आहेत. माझा त्यांच्यावर पूर्ण विश्वास आहे, या न्याय व्यवस्थेवर सुद्धा माझा पूर्ण विश्वास आहे. ठीक आहे, तर माननीय न्यायमूर्ती एम एल tahaliyani यांच्याकडे येऊया. मग जरा कुंडली काढली, कुंडली म्हणण्यापेक्षा आपण म्हणू माहिती काढली. काय काय निष्पन्न झालं या माहितीमध्ये आणि पुढे ह्या प्रकरणाबद्दल काय काय होऊ शकते हे आपण पुढे पाहूच. पण त्याआधी मी माझा परिचय देतो. भावांनो नमस्कार, मी तुमचा मित्र Trishul आणि स्वागत आहे आपल्या युट्यूब चॅनलवर. आपणास विनंती आहे की पहिले आपलं चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन सुद्धा दाबा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्त मांडा. आपलं इनबॉक्स सगळ्यांसाठी उघडच आहे आणि आपण हे की नाही सगळं पैशासाठी कमाईसाठी करत नाही, नाद आहे आपल्याला. चालू देऊ. तर बघा पहिले थोडं तृप्तीताई देसाई काय म्हणतात ते बघा.
आणि आम्हाला खात्रीलायक माहिती अशी कळालेली आहे की नाशिक जिल्ह्यातील दिंडोरी येथे जो आश्रम आहे तिथे पंधरा डिसेंबर आणि सोळा डिसेंबरला Walmik Karad आणि विष्णू चाटे हे मुक्कामाला होते. खरं तर नाशिक जिल्हा हा Beed नगर याच्या जवळ आहे, महाराष्ट्रात आहे. एवढा गोंधळ सुरू होता तरी सुद्धा पोलिसांना हे आरोपी कसे सापडले नाहीत? आणि आपण बघतोय की तिथं आध्यात्मिक स्थान आहे, दिंडोरीला जो आहे तो आश्रम आहे, आश्रमाचा जो परिसर आहे त्याच्यामध्ये त्यांना का ठेवलं गेलं? आणि सगळ्यात धक्कादायक माहिती ही अशी आहे की जेव्हा Walmik Karad पुण्यात सरेंडर करणार होता त्याच्या आधी दोन ते तीन दिवस आधी म्हणजे या जानेवारी दोन हजार पंचवीस ला सीआयडीचं पथक त्या आश्रमावर गेलेलं होतं आणि सीआयडीची पथक गेल्यानंतर सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये Walmik Karad आणि विष्णू चाटे तिथे दिसलेले आहेत. परंतु सीआयडीच्या पथकाने हे पुढे का सांगितलं नाही?
किंवा ते दर्शनासाठी आले होते असं दाखवलं गेलं का हे प्रकरण दाबण्याचा प्रयत्न केला? याचा तपास जो आहे तो गृहमंत्र्यांनी केला पाहिजे. मी गृहमंत्र्यांना विनंती यासाठी करेन, कारण ज्या महिलांनी माझ्याकडे ही तक्रार दिलेली आहे त्या महिलांनी सांगितलेलं आहे की गृहमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांचे सुद्धा तिथं जे कोणी प्रमुख आहेत त्या आश्रमाचे मोरे, त्यांचे चांगले संबंध असल्यामुळे हे प्रकरण उघडकीस येणार नाही.
तर ते आणि कराड हे दोन दिवस नाशिक जवळ दिंडोरी येथील देवेंद्र फडणवीसांच्या अत्यंत जवळचे श्रीराम मोरे यांच्या आश्रमात राहत होते. आणि अजून काय म्हणले ते बघा.
करुणा मुंडे माझ्याकडे ऑफिसला आल्या होत्या तक्रार घेऊन, अनेक मंत्र्यांकडे त्या गेल्या. जे आता विरोध करतायत धनंजय मुंडेंना, त्या आधी त्यांच्याच पक्षात होते, परंतु त्यावेळेला मी सांगितलं होतं की तुम्ही देवेंद्रजी फडणवीसांनाही भेटा. त्यावेळेला त्यांनी मला सांगितलं की देवेंद्रजी फडणवीस हे धनंजय मुंडेंचे एकदम जिवलग मित्र आहेत. कधी जर मला इंदोरला माहेरला जायला लागायचं तर मला विमानामधून सोडायला देवेंद्रजी फडणवीस जे आहेत ते धनंजय मुंडेंऐवजी यायचे. नाही, याचा अर्थ हेच आहे की मैत्री आहे, दाखवायचं वेगळं आणि करायचं वेगळं. त्याच्यामध्ये मला त्यांनी स्पष्ट सांगितलेलं होतं आणि त्यावेळी त्या मला म्हणत होत्या की ताई हमें तो न्याय नहीं मिलेगा क्योंकि उनका फ्रेंड ही जो है वो सीएम बना है.
Dhananjay munde आणि देवेंद्र फडणवीस हे अत्यंत जवळचे मित्र आहेत आणि जेव्हा मी इंदोरला माझ्या घरी माहेरी जायचे तेव्हा कधी कधी देवेंद्र फडणवीस सुद्धा मला सोडायला इंदोरला यायचे. एक मिनिट, म्हणजे याच्यात आता दुसरी शंका घेण्यासारखं असं काही नाही, कारण करुणा मुंडे ह्या Dhananjay munde यांच्या पहिल्या पत्नी होत्या आहेत. तर ह्यावरून फक्त एवढं स्पष्ट होते की देवाभाऊ आणि धनुभाऊ यांची मैत्री किती घट्ट आहे आणि हे राजकारणी लोक यांची दोस्ती कमालीची निभावत असतात असं ऐकून आहे मी. असो, तर बघूया, वळूया आता आपल्या नवनियुक्त सेवानिवृत्त न्यायमूर्ती एम एल टहलियानी यांच्याकडे. तर Justice tahaliyani यांची नियुक्ती मस्साजोग प्रकरणात Santosh deshmukh यांच्या खुनाच्या प्रकरणात न्यायालयीन चौकशीसाठी प्रमुख म्हणून झालेली आहे. त्यांची या मस्साजोग प्रकरणामध्ये नियुक्ती झाली आणि या मीडियावाल्यांना अचानकच एवढा कसं काय कंड आला की ते जोर जोरात हे सगळं रंगू रंगू सांगू लागले की आता काही खरं नाही वाल्मिकचं, धनंजयचं, कारण हे जस्टिस कसाबच्या केसमध्ये होते, त्याला फाशी झाली, गुन्हेगाराच्या छातीत धडकी भरवणारे, असं तसं वगैरे वगैरे. तर भावांनो, इथून पुढे नीट लक्ष देऊन ऐका की एक गोष्ट लक्षात घ्यायला पाहिजे की कसाबने कबुली जबाब दिला म्हणून त्याला फाशी झाली. कसाबच्या खटल्यामध्ये कसाबच्या सोबत आणखीन दोन आरोपी होते. तुम्हाला आठवत असेल, ते गन मागे घेऊन होते दोघ जण सोबत, बरोबर. ते मूळचे उत्तर प्रदेशचे होते आणि त्यांना नेपाळच्या बॉर्डरवरून पकडून आणलं होतं. त्या दोघांवर आरोप होता की त्यांनी अगोदर येऊन मुंबईत रेकी केली आणि ते नकाशे वगैरे बनवले, ते तयार केले सगळं सगळं. तर मग त्या दोघांचं काय झालं? काय झालं असेल त्या दोघांचं? तर तुम्हाला सांगतो, त्या दोन्ही आरोपींना निर्दोष मुक्तता झाली. त्यांच्या विरोधातला एकही गुन्हा साबित होऊ शकला नाही.
तर हे ते Justice tahaliyani आणि ह्या प्रकरणानंतर त्यांची निवृत्ती झाली. आता संतोष अण्णा देशमुख यांच्या न्यायालयीन चौकशीसाठी त्याच्या प्रमुख म्हणून या न्यायमूर्ती टहलियानी यांची नियुक्ती करण्यात आली. मी धनंजय दादा देशमुख, मनोज दादा धस साहेब, सोनवणे साहेब, क्षीरसागर साहेब आणि महाराष्ट्रातल्या तमाम हे जे न्यायाची अपेक्षा करणाऱ्या सगळ्यांना अलर्ट करू इच्छितो की तुम्ही नीट समजून घ्या आणि यावरच्या लोकांपर्यंत हे सगळं ही माहिती, हा व्हिडिओ पोहोचवा प्लीज, हे माझी विनंती आहे. तर पुढे पहा की Justice tahaliyani हे जे आहे ते चंद्रपूर जवळ वरोरा आहे. त्या वरोऱ्याजवळ एक मूल नावाचं गाव आहे, मूल. त्या मूल नावाच्या गावामध्ये देवेंद्र फडणवीसांचा एक वाडा आहे. त्या वाड्यामध्ये ह्या Justice tahaliyani यांच्या वडिलांचं कित्येक वर्षापासून किराण्याचं दुकान आहे, ते तिथेच राहतात. यांचा जन्म जरी राजस्थानमध्ये झाला असेल तरी यांनी प्रॅक्टिस विदर्भात केली आहे, कारण तिकडेच त्यांचं शिक्षण वगैरे हे ते सगळ्या गोष्टी झाल्या. आणि जेव्हा कसाब खटल्यानंतर त्याची निवृत्ती झाली ना, तेव्हा त्यांच्या मूल नावाच्या गावात तिथल्या ग्रामपंचायतीकडून एक नागरी सत्कार समारंभ ठेवला होता. तेव्हा त्या नागरी सत्कार समारंभाच्या वेळेला अनेक मोठमोठे मान्यवर मंडळी होत्या, त्याच्यात काही जजेस लोक होते. तर सत्काराच्या वेळेला त्या सत्कार कार्यक्रमात भाषण करताना देवेंद्र फडणवीसांच्या काकू शोभा फडणवीस, ज्या माजी मंत्री आहेत, माजी आमदार आहेत, त्या भाषणात त्यांनी असं सांगितलं की Justice tahaliyani हे तरुणपणी निवडणुकांमध्ये माझा प्रचार करायचे, त्यांच्याच मोटरसायकलवर बसून आम्ही सर्व मतदारसंघात फिरायचो, पूर्ण प्रचार करायचो. इतकंच नाही तर त्याही पुढे जाऊन त्या म्हणाल्या की एकदा प्रचार करताना आम्हाला असं वाटलं की आमच्या मागे काँग्रेसचे कार्यकर्ते लागले की काय म्हणून, आणि म्हणून आम्ही एका पुलाच्या खाली दोघ जण लपून बसलो होतो. तर इतके यांचे जवळचे संबंध आहेत फडणवीसांचे. हे जे जज नेमले आहेत ना Santosh deshmukh खून प्रकरणी त्यांच्यासोबत, इतकं सांगण्याचा हेतू एकच आहे की संतोष अण्णा देशमुखांचा ज्या प्रकारे खून झाला ना, त्यांना त्यांच्या कुटुंबियाला न्याय मिळायला हवा. न्यायाची वाट पाहणाऱ्या, कायद्यावर संविधानावर ज्यांना ज्यांना विश्वास आहे ना, त्या त्या सर्वांना न्याय मिळायला हवा. या चौकशीत आपल्या मर्जीचा, आपल्या खास जवळचा, आपल्याच विचारसरणीचा असा न्यायाधीश नेमायचा आणि न्याय दिला जातोय असं चित्र उभं करायचं. पण कुठलंही कारण देऊन प्रत्यक्ष न्यायालयीन चौकशी करून सुद्धा न्याय नाकारला असं होऊ शकतं. आणि असंच होईल असं मला नाही म्हणायचं आहे, पण असं होऊ शकतं मला शंका आहे. जी पार्श्वभूमी आहे ती मी तुम्हाला सांगितली. मकोका अंतर्गत Walmik karad यांच्याकडून कुठली जबानी लिहून घेतली जाते त्यावर सगळं अवलंबून आहे आणि ते आपल्या हातात नाही, ते आपल्याला माहिती पडणार. हा सगळा एक पिक्चर उभा केलेला आहे आणि त्याची सगळी स्क्रिप्ट बनवली गेलेली आहे आणि त्यामध्ये न्याय मिळेल याची गॅरंटी नाही. म्हणून एक निपक्ष न्यायाधीश मिळावा. आपले लोक भाबडे आहेत, भोळेपणात जाऊ नये. एक कसाब, हा तोही त्यानं स्वतः जबाब दिला म्हणून त्याला फाशी झाली. ते एक प्रकरण सोडलं तर यांनी कुठल्याही गुन्हेगाराला असं केलेलं नाही आहे. त्यामुळे हे असं एंट्री झाली, धडकी भरली असं काही नाही. सगळ्यांच्या राहण्यावरून वागण्यावरून असं लक्षात येत आहे की सगळं ओके मध्ये आहे आणि असंच वाटत आहे. सत्ता, मंत्रीपद, मित्रपक्ष, विरोधी पक्ष वैयक्तिक मैत्री, पैसा हे प्रत्येक राजकारणी जपतो आणि आणि हे लोक त्याच्यासाठीच काम करतात आणि हे मान्यच करावं लागेल. देशमुख कुटुंबीय असेल, त्यांचे गावकरी असेल, त्या सर्वांना सांगतो की न्याय मिळवायचा असेल ना तर गाफील राहू नये आणि आपण सर्वांनी सुद्धा गुन्हेगार फाशीपर्यंत जाऊस तर यांना साथ देऊयात. एक विनंती करतो की हा व्हिडिओ सर्व तळमळ असणाऱ्या आणि प्रमुख असणाऱ्या, जागरूक असणाऱ्या सगळ्या लोकांपर्यंत पोहोचवा. आज एवढंच थांबतो भावांनो. राम राम, जय शिवराय, जय भीम, जय महाराष्ट्र, सलाम.